तर संध्याकाळी काय तीन वाजता आमचा प्रयोग आहे, तर बघायला या आणि मजा करा. बाकी बघू काय आता.
विनोदाचं अफलातून टायमिंग असणारे दोन कलाकार जेव्हा आता एकत्र येणार आहे तेव्हा काय धमाल कॉमेडी असणार आहे याचा विचारच करायला नको. आणि माझ्यासोबत bhau kadam आणि onkar bhojane आहेत. दोघांचं Lokmat Filmyमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही जी काही रिहर्सल बघतोय ती अफलातून आहे आणि प्रेक्षकांसाठी एक ट्रीट म्हणजे दोन अफलातून टायमिंग असलेले कलाकार जेव्हा आता एकत्र येणार आहेत. ह्याच्या आधी झालंय म्हणा एकत्र काम फुबाई फूच्या निमित्ताने, पण तरी पण यावेळचं नाटक आणि हे सगळं किती धमाल मजा मस्ती तुम्हाला दोघांना एकत्र येते.
नाही, मला तर खूपच मजा येते, कारण ओमकारबरोबर पहिल्यांदा आता मी नाटकात काम करतोय आणि ओमकारचं टायमिंग अप्रतिम आहे, विनोदाचा वाचपण अप्रतिम आहे आणि त्यांनी खूप अ, लवकरच कॅचअप काही सगळं केलं आहे. नाटक पाठ करणं, कारण वेळ नव्हता, तो पण बिझी होता, मी पण बिझी होतो आणि त्यातून वेळात वेळ काढून आम्ही हे नाटक केलं. मी तर केलंच होतं आधी, त्यामुळे मला तर एवढं काही कष्ट पडले नाही, पण ओमकारला खूप अ, कष्ट पडले आणि त्यांनी ते खूप छान निभावलं. आता तू बघितलंच असशील की मजा येते की नाही. त्यामुळे प्रेक्षक आता हसून हसून लोटपोट होणार आहेत. मला वाटतं हे दोन अडीच सव्वा दोन तासाचं असेल, ते तीन तासाचं नाटक व्हायला काही हरकत नाही. <laughs>
पण ओमकार, करून गेलो गाव या नाटकाच्या निमित्ताने तो आता व्यावसायिक रंगभूमीवर खऱ्या अर्थाने पदार्पण करतोयस, तर तो एक अनुभव तुझा कसा आहे आणि आता एवढ्या लोक तुला प्रेम देत आहेत तुझ्या आधीचे शोज बघून, नाटकासाठी किती उत्सुक आहेस?
नाही, मी अ, या दोन कारणासाठी, प्रमुख कारणांसाठी उत्सुक आहे. कारण एक म्हणजे मी ज्या भागातून आलो त्या भागाना भागाचं प्रतिनिधित्व करणारं हे नाटक आहे, त्या भाषेचं, त्या संस्कृतीचं, त्या कल्चरचं, त्या माणसांचं. आणि दुसरं कारण असं की हे ज्या ज्या वेळेला आमच्याकडे नाटकं झालेत, म्हणजे लहानपणी लहानपणापासून बघितले, तर त्यावेळेला आमचा एक वेगळा आनंद असायचा की अरे हे बघ आपल्यासारखंच आपल्यासारखंच बोलतात रे नाटकात, आणि हे मोठमोठे कलाकार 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 आपल्यासारखंच बोलतात, आपल्याकडलंच पंच आहे, झो आणि हे आणि ते आणि ते, तर हे खूप ते खूप आप- आपलं वाटायचं. आणि त्यावेळेला कधी असा विचार नव्हता की आपण त्याचाच भाग असणार आहोत. आणि आज म्हणजे माझे मित्र माझ्यापेक्षा जास्त, माझा मित्रपरिवार खूप जास्त खुश आहे, कारण अं, मांजरेकर सरांचं याला कुठून ना कुठून एक वेगळा टच आहे, अं, राजेश सरांचा एक वेगळाच अं, एक एक संस्कार आहे.
पण अ, तू जसं म्हणालास तसं कोकणचं कोहिनूर एक अशी छान ओळख आहेच तुझी, त्याच्यात तो कोकणी बाज तुला ते येतच असेल, ती भाषा पण, आणि त्याच्यात पण ह्याच्यात किती रमलायस तू आणि पहिलंच नाटक, पहिलंच आपल्या भाषेतलं नाटक, ह्याच्यात किती एकूण एकंदरीत रमलास तू आता?
नाही, मी अ, रमलोय याचं एक चांगलं म्हणजे परफेक्ट उत्तर असं की राजेश सरांनी मला पहिल्या आधी पण एकदा एका नाटकासाठी विचारलं होतं आणि मला ते त्या त्यावेळेच्या काही कामांमुळे म्हणा की आणखी काही गोष्टींमुळे मला ते जमत जमत नव्हतं. पण मी त्यांची भेट घेतली होती आणि त्यांना मी अ, माझ्या पद्धतीने समजावत होतो की सर मला असं नाही करायचं आहे, कारण आपण एकांकिका करत मी एकांकिका केली असल्यामुळे मला त्याचे ते अ, तालीम आणि या सगळ्या ही प्रोसेस माहिती आहे. तर मला तेवढा जर वेळ देता येत नसेल, म्हणजे फक्तच आपण दहा पंधरा दिवसात एखादं नाटक करतो पाठ करून, तर सर त्याला मजा नाही. तर म्हणजे मला ते जमणार नाही. म्हणजे हल्ली हल्ली किंवा असं काही अशा प्रकारे होत असतील नाटकं, तर मला ते तुमच्याबरोबर करताना तसं नाही करायचं, मला ते पूर्ण वेळ असेल तर. त्या सरांनी हेच मला जे वाटतंय ते एका शब्दात एका वाक्यात सांगितलं होतं की नाटक हे फावल्या वेळेत करण्याची गोष्ट नाही, ते प्रायोरिटीने करण्याची गोष्ट आहे. मी म्हटलं सर तुम्हाला कळलं, मला पण तेच म्हणायचं. आणि अर्थात तो एक मी म्हटलं ना, म्हणून राजेश सरांचे मी संस्कार म्हटले, तर तो जो एक संस्कार असतो जो दिग्दर्शकाचा नव्या कलाकारांसाठी किंवा एकूणच कलाकारांसाठी खूप गरजेचा असतो, तर तीच तिथे सुरुवात झाली. आणि माझं पहिलं जे काय नाटक आहे जे मी राजेश सरांबरोबरच करतोय, मग ते मला अजून मी त्यात रमलो आहे. म्हणजे नाटकात मी सरांना मी सरेंडर केलं आहे. आता तुम्ही म्हटलं तसं की ॲडिशनची ॲडिशनची गरजच नाही आहे एवढं सगळं ना, म्हणजे आपल्या आधीच्या लोकांनी करून ठेवलं तसं आपण म्हणतो ना, ते जेव तेवढं जरी आपण पिढीने पिढी सरकवलं भरपूर तरी भरपूर आहे. त्यामुळे वाढीव त्यात काय आपल्या आपल्या परीनं मग तेच आपलं एक योगदान असेल. त्यामुळे माझं तेच चालू आहे आता, कारण ती जी कसरत आहे म्हणजे आता तुम्ही म्हणताना म्हणून जात आहे की दोघे टायमिंग आणि अमुक तमुक, तर तो ती खूप मोठी मोठा फरक आहे तो. कारण ही वरची पिढी आम्ही त्यांच्यावर करतोय म्हणून ठीक आहे, पण ते खूपच वेगळं आहे आणि ते ॲक्सेप्ट करायला काय आपलं काही कमीपणा नाही, उलटं मोठेपणा आहे. कारण आपण त्यांच्यावर शिकणार आहोत आणि उद्या आपण त्यांच्या मागून हळूहळू ते करत जाणार आहोत. त्यामुळे आमची सगळ्यांची जी टीम आहे ना ती सगळी त्यासाठी तयार आहेत. म्हणजे भाऊ ज्या दिवशी आले, ज्या दिवसापासून आले त्या दिवसापासून आम्हाला धीर आला की आता चला, म्हणजे अशा असं ते एक फॅमिलीचं एक वातावरण आहे जे आपण प्रत्येक प्रोजेक्टमध्ये प्रत्येक कलाकृतीमध्ये असतंच आणि असायलाच पाहिजे, तसंच एक वातावरण घेऊन आपण जातोय. त्यामुळे मी तशा छान वातावरणात रमलेलो आहे आणि प्रेक्षकांकडून पण तीच अपेक्षा आहे. कारण आपण एक फक्त चांगलं नाटक नाही तर आत्ताच्या काही घडामोडींसाठी सुद्धा महत्त्वाचं नाटक आहे. अशा विषयाला, अशा आशयाला ते रोखठोक बोलतं आणि म्हणजे आपलं करून आपल्याशी आपलेपणानं बोलून आपल्याला चार गोष्टी आणखी सांगून जाणार. तर हे नाटक फक्त ते तीन तासापुरतं मर्यादित राहत नाही, ते आणखी काही काळ राहतं. त्यामुळे अशा नाटकाचा मी भाग आहे याचा मला आनंद, अभिमान दोन्ही एकाच वेळेला आहे.
वा. पण मी दोघांचे कॉस्ट्यूम बघते दरवेळेला बरेच कॉस्ट्यूम चेंज होतात आणि भन्नाट कॉस्ट्यूम आहेत. म्हणजे ओमकारचा पण मी पाहिला, भाऊ तुमचाही पाहिला, सगळ्यांचेच वेगळे आणि वियर्ड असे मस्त कॉस्ट्यूम आम्हाला पाहायला मिळतात. तर त्याच्याबद्दल म्हणजे किती वेगवेगळे कॅरेक्टर्स तुम्ही प्ले करता?
नाही, कॅरेक्टर एकच आहे, फक्त अ, वेगवेगळ्या प्रसंगी ते घातले जातात. म्हणजे आता मी आता ह्याचा जो कॉस्ट्यूम आहे तो महत्त्वाचा, म्हणजे हे जे पात्र रंगवत होतो, आता तुम्ही नाटक बघाल तेव्हा मी सांगत नाही, पण तुम्ही बघा मग तो ओमकार आहे असं वाटणारच नाही तुम्हाला. तो गेटअपच वेगळा आहे आणि खूप धमाल. ते म्हणजे लक नाटकातून काही घेऊन गेले ना, ते एक तर शेवटचं याचं सोलो आहे तो, आणि ह्याचा डान्स, ह्याचं गाणं, आणि नाटक लक्षात राहीलच ऑब्व्हियसली.
पण ते कॉस्ट्यूम करताना म्हणजे ओमकार समोर एवढा ऑडियन्स बसलाय, तुला एक म्हणजे लोकांची एक वेगळ्या अपेक्षा आहेत तुझ्याकडनं आणि प्लस तू असं सादर करणं म्हणजे तुझ्यासाठी पण एक वेगळा प्रयोग आहे हा.
अरे म्हणजे काय, इथली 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 थंडी ती ग्रीन रूममध्ये चेंज करताना पण जात नाही, तो गोळा असतो एक. तर ते एक मस्त वातावरण नाटकाचं जे अनुभवायला मिळणार आहे मला एवढ्या वेगळ्या वातावरणात किंवा वेगळ्या प्रवासात. तर म्हणून मी, आणि आपण तयार होतो म्हणजे किंवा घडतो किंवा शिकतो म्हणजे काय, तर वेगळं हेच, वेगळं काय नाही हेच. त्यामुळे मला ते आवड आवडणार आहे. म्हणजे चुकलो, धडपडलो, काय काय होतं की अशा म्हणजे आपण बऱ्याचदा विचार करताना यश अपयश ह्या अशा काही गोष्टींमध्ये किंवा अशा तक्त्यांमध्ये अशा काही कलाकृतींना बघतो, तर त्याची आवश्यकता नाही. ह्या दोन्ही फार गोष्टी वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे काही गोष्टी खूप काळ टिकून राहण्यासाठी आहेत, तर तशाच गोष्टी घडतायत आजूबाजूला आपल्या सगळ्यांच्या. म्हणजे फक्त हे आपलं एक नाटक नाही, तर असे बरेच नाटकं, असे बरेच सिनेमे आज येत आहेत किंवा आधी आहेत, तर त्या सगळ्याचा भाग असणं या ना त्या प्रकारे, म्हणजे फक्त कमीत कमी प्रेक्षक म्हणून का होईना मी एका चांगला एक चांगला सिनेमा बघितला याचं समाधान मला पूर्ण आठवडाभर असतं. तर हे असं, तर त्यामुळे मी मजा करणार.
पण कुठे दडपण आहे की वैभव अ, वैभव दादांनी ह्याच्या आधी केलं होतं, सो तू ते बघितलं होतंस आणि असं काही दडपण आहे तुला?
मी त्यांचं त्यांचंच बघितलं होतं नाटक, म्हणजे आपल्याला चिपळूणला आल्यानंतर आम्ही त्यांचंच नाटक, मी शिवाजी मंदिरला आणि चिप चिपळूणला असे दोन प्रयोग बघितले होते. तर ते आता त्यांनी, मी तेच म्हटलं ना की आधीच्या लोकांनी सगळ्यांनी जेवढं करून ठेवलं आहे, आता ही जी मी जी भाषा बोलतो ती भाषा म्हणजे या नाटकात बाणकोटी म्हणून संगमेश्वरच्या संगमेश्वर तालुक्यातली भाषा, तर ती वैभव सरांनी, प्रभाकर मोरे सरांनी यांनी अशी एक वेगळी करून ठेवली आहे. तर मी म्हटलं तसंच की आपल्याला मला काही वेगळं करावं लागणार नाही, ते आहे तसंच आपल्याला जरा माझ्या परीनं माझ्या शैलीनं ते आणायचं, एवढंच.
बरं, जाता जाता तुमच्या स्टाईलमध्ये, कोकणच्या आपल्या हटके स्टाईलमध्ये प्रेक्षकांना अपील करायचं आहे. पहिला प्रयोग आता कधी आहे, कुठे आहे, काय?
आमच्या नाटकाचो पहिलो प्रयोग हा सात एप्रिलला शुक्रवारी शिवाजी मंदिरला दुपारी साडेतीन वाजता. तर सगळ्यांनी यावा फॅमिलीसोबत, आजी आजोबा आणि नवरा बायको, मित्रमैत्रिणी सगळ्यांनी यावा आणि सगळ्यांनी एन्जॉय करा.
माझी का काय नाही, आपल्या अण्णांनी सांगितलं आणि तोच शनिवारी सात एप्रिल नो ता संध्याकाळी काय तीन वाजता आमचा प्रयोग आहे, तर बघायला या आणि मजा करा. बाकी बघू काय आता.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा. हाऊसफुल होऊ दे प्रयोग. Thank you, thank you.